महाभारताचे युद्ध संपल्यानंतर पांडवांनी 36 वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. पांडवांचे राज्य चालू असताना भगवान श्रीकृष्ण आणि बलरामने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. हे सगळे पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. 5 पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाहीत. 5 पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरच स्वर्गाच्या रस्त्यावर चाललेले आणि तिथे जाऊन त्यांनी पाहिले की दुर्योधन सारखा पापी तिथे आधीच आहे. अशामध्ये प्रश्न हा पडतो की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावर चाललेले, तरीही स्वर्ग त्यांच्या नशिबात का नव्हता आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरलाच स्वर्ग का मिळाला? 18 दिवस चाललेले महाभारताचे युद्ध दुर्योधनाच्या मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धाच्या रूपामध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राज्यमहालातील ऐशोआराम आवडेनासे झाले. त्यांना महालामध्ये एकटेपणा वाटू लागला आणि हा एकटेपणा दूर करण्यासाठी दोघांनीही राज्यमहाल सोडून दिला आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत जंगलामध्ये राहिले. दुसरीकडे भगवान श्रीकृष्णांचा यदुवंश हळूहळू संपला. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पायामध्ये एक बाण लागल्याचे कारण करून श्रीकृष्णसुद्धा त्यांची लीला संपवून निघून गेले. पांडव त्यावेळी शानमध्ये हस्तिनापूरवर राज्य करत होते. 36 वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली होती की पृथ्वीवर त्यांचे काम संपले आहे. आता पृथ्वीलोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला हस्तिनापूरचा नवा राजा घोषित केले आणि महर्षी व्यासांची आज्ञा घेऊन पाचही पांडव द्रौपदीला घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने लालचमध्ये येऊन धनुष्य आणि बाणांना सोडलं नव्हतं. यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या, डोंगर, समुद्राची यात्रा करत लाल सागराजवळ पोहोचते. तेव्हा तिथे अग्निदेव प्रगट झाले आणि त्यांनी अर्जुनाला धनुष्य व बाण सोडायला सांगितले.
कारण त्याचं काम सुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं. अग्निदेवांना धनुष्य आणि तरकश दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. कुत्रंसुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघाले. जेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, कुत्रं त्यांचा प्रामाणिक आहे म्हणून त्यांच्याबरोबर जात आहे. त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याचा इच्छेने उत्तर दिशेकडे सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्यामध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्राला पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. पुढे गेल्यानंतर बद्रीनाथजवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते आणि त्यामुळे भीमाने एका मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. असं म्हटलं जातं की माना गावामध्ये सरस्वती नदीच्या सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला वर्तमानात भीमपूल या नावाने ओळखले जाते. थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर द्रौपदी एका जागी ठेच लागून पडली. ते पाहून भीमाने युधिष्ठिरला विचारले की द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाहीत, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? त्याच्या उत्तरामध्ये युधिष्ठिर भीमाला म्हणाला, द्रौपदी पाच पांडवांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली. एवढे बोलून युधिष्ठिरने द्रौपदीकडे न पाहता त्याची यात्रा चालू केली. जनश्रुतीनुसार स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली, पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत जाऊ शकली नाही. ती खाली पडू लागली. तेव्हा भीमाने तिला आधार दिला. त्यावेळी द्रौपदी भीमाला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आहे आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे. थोडं चालल्यानंतर सहदेवसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला सहदेवच्या पापाविषयी विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, सहदेवला आपल्या विद्वत्तेवर घमेंड होती, त्यामुळे तो कोणालाही त्याच्या बरोबरीचा समजत नसे, त्यामुळे सहदेवची ही दशा झाली. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर नकुल खाली पडला. तो सुद्धा त्याची यात्रा पूर्ण करू शकला नाही. तेव्हा भीमने युधिष्ठिरला कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, नकुलला त्याच्या सुंदर असण्याचा खूप गर्व होता, या कारणाने तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही.
थोडा पुढे गेल्यानंतर नकुलच्या नंतर अर्जुनसुद्धा खाली पडला. त्याचं कारण सांगताना युधिष्ठिर म्हणाला, अर्जुनला त्याचा पराक्रम आणि युद्धकौशल्यावर खूप घमंड होता आणि तो म्हटला होता की तो एका दिवसातच सर्व शत्रूंना संपवून टाकेल, पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी हालत झाली आहे. सगळ्या भावांचा पापांचा हिशोब देत युधिष्ठिर ते कुत्रा आणि भाऊ भीमाबरोबर पुढे जात होता. पुढे गेल्यानंतर भीमसुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने विचारल्यानंतर युधिष्ठिर भीमाला म्हणाला, तू खात खूप होता आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होता, हेच कारण आहे तुझी अशी हालत होण्याचं. त्यानंतर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्राच शिल्लक राहिला. त्याची यात्रा पूर्ण केल्यानंतर दोघेही स्वर्गाच्या दाराजवळ पोचले. तेव्हा त्यांना दरवाजावर देवराज इंद्र भेटले. देवराज इंद्रांना आपल्यासमोर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाला, त्यांचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले, त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने युधिष्ठिरला सांगितले, त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच स्वर्गामध्ये पोहोचले आहेत आणि युधिष्ठिरला शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली. देवराज इंद्र युधिष्ठिरला म्हणाले की ते कुत्रं त्यांच्याबरोबर स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यानंतर युधिष्ठिर इंद्राला म्हणाला की हा कुत्रासुद्धा स्वर्गात जाणार. खूप वेळ समजूत घातल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिरने हे मान्य केले नाही तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपांमध्ये प्रगट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्त्याभर प्रामाणिक समजत होते ते यमराज होते. युधिष्ठिरचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसले आहे. युधिष्ठिरने जेव्हा इंद्राला त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधन भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुन आणि भीम सारख्या योद्ध्यांना न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या बहादुरीने युद्ध केले होते त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले आहे. युधिष्ठिरने पाहिले की त्याचे भाऊ आणि द्रौपदी तेथे नाही, तेव्हा त्यांनी देवराज इंद्रला त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा सांगताना म्हणाले की त्यांचे भाऊ आणि द्रौपदी ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा त्या लोकांमध्ये स्थान पाहिजे. आपल्या भावांपेक्षा मोठे माझ्यासाठी काही नाही. त्यानंतर देवराज इंद्रांनी एका देवदूताला बरोबर पाठवले. देवदूताबरोबर चालता चालता युधिष्ठिर एका अशा रस्त्यावर पोहोचले, तिथे खूप अंधार होता. चारही बाजूनी खराब वास येत होता आणि तिथे आसपास शव पडलेले होते. रस्त्याच्या अडचणींना वैतागून युधिष्ठिरने देवदूताला विचारले, या रस्त्यावर अजून किती दूरपर्यंत चालायचं आहे? त्याच्या उत्तरामध्ये देवदूतने युधिष्ठिरला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहे. देवदूत म्हणाला की त्याला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकाल तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचं का? जसे युधिष्ठिर मागे जाण्यासाठी वळले तेव्हा त्यांना तिथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू लागले, जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. युधिष्ठिरने त्यांना नाव विचारले तर त्यांनी त्यांचे नाव कर्ण, अर्जुन, नकुल, सहदेव आणि द्रौपदी सांगितले. हे ऐकून युधिष्ठिर देवदूताला म्हणाला, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेही येणार नाही. देवदूताने ही गोष्ट जाऊन इंद्राला सांगितली. काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठिर होते. जेव्हा युधिष्ठिरने देवराज इंद्रांना विचारले, हे सगळं काय आहे? तेव्हा देवराज इंद्रांनी सांगितलं की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्याचा वध केला होता. त्यामुळे युधिष्ठिरला धोक्याने काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागत आहे. त्यांना स्वर्गामध्ये जायचे आहे जिथे त्यांचे भाऊ आधीपासून उभे आहेत. त्यानंतर युधिष्ठिरने देव नदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्ये स्वर्गात पोहोचले, जिथे अर्जुन, नकुल, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते.
की तिथे त्यांच्या भावांच्या बरोबर भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. भीम वायुदेवतेजवळ बसले आहेत आणि नकुल आणि सहदेव अश्विन कुमाराच्या जवळ बसलेले होते. आपल्या सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खुश झाले. आपल्याला ही कथा कशी वाटली आणि परत आपल्याला कोणत्या प्रकारच्या कथा वाचायला आणि ऐकायला आवडेल हे नक्की सांगा. धन्यवाद.